मित्र जय भीम एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं हो कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आता इंजिनियर म्हणत मला बिसमीट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका, नवीन टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडं पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ नेऊन देणार आहे माय बापो चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत अरे घर देत घर कर, अरे कोणी घर देत गे अरे घर, कर, घर, कर, घर कर, दे गे घर अरे कोणी घर देत भाऊ दे ना दोन रुपये दे भाऊ इंजिनियर ला द्यायचे रे भाऊ देव मामा दोन रुपये देव इंजिनियर ला द्यायचे द्यायचे शिवला द्यायचे मामू देव ना दोन रुपये खुर्ची पे बैठक वाढे हिलडे निकल रे इंजिनिअर पैसा माग रा मीडिओ पैसा माग रे शिव पैसे माग रे भाऊ दे रे दोन रुपये दे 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 देव दोन रुपये દસ રૂપેનીયર ના રિસ્તે દા ભા અરે આમિકા પૈસા દોઢ રૂપે ભાવ માવશી દેતા દોઢ રૂપે दोन रुपये नाहीये सर अरे आपले विस्ताराधिकारी साहेब सापडले अरे साहेब अरे तो पैसे मागून राहिले ना घरकुलवाले दोन रुपये द्या ना साहेब हे आपले अधिकारी सापडले साहेब द्या ना दोन रुपये हे घरकुलाचे विना करायला पैसे मागून आले साहेब I'm मध्ये आपण आमच्या इथं एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली त्याची राख देखील आणली आहे शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला राग हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही सरकार आम्हाला घरकुल देते मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे ते रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा मोड्याचा काम आम्ही करत आहे मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमना आणि हे गावातल्या लोकांना पैसे वागले हे आमदार साहेब आमचे खुर्चीवर बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसीलला याला पंचायत समितीला आणि मनमानी कारभार इथं ता चालू आहे सांगितलं सीओला सांगितलं कोणी घरचे पैसे काढून घ्यायला तयार नाही आता आपण या तहसील मध्ये पैसे मागून साडे पैसे सिओला देऊ साधे पैसे विभागीय आयुक्तला देऊ साधे पैसे कलेक्टर देऊ आलो ना हो आलो का उमेद सर देता का दोन रुपये सर जर कुला इंजिनिअर पैसे वापरायला सर द्याल दोन रुपये द्याव सर द्याव गरीब आहे शेतकरी गरीब आहे पंचवीस हजार रुपये द्याव सर द्याव घर बांधलं सर द्याव पैसे द्याव घर दोन रुपये द्या सर सर द्याला दोन रुपये द्या सर द्या द्याव सर दोन रुपये द्याव घर

सीओ ला देऊ बीडीओ ला पण देऊ आणि विभागीय आयुक्तला पण देऊ आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडम ला देऊ आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ दे, दे दो रूपए दे दे भाई अरे इंजीनियर को लग रहे है भाई गए भाई इंजीनियर मांग रहा है यार यार। दे दे यार। ए भाई वीडियो मांग रहा है यार पैसे दे दे भाई दो रूपए तुम्हारे में घर नहीं आया क्या में? आया ना मांग ना पैसे मांग रहे ना पैसे थोडेफार देऊ अजून भीक मागून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा भाऊ दो दोन रुपये देत का भाऊ इंजिनिअरला भाऊ घरफूर भाऊ देत का दोन रुपये भाऊ दो देत का दोन रुपये पोलीस डिपार्टमेंट त्यांना पण आपण पैसे मागू माय देत का दोन रुपये माय घरकुलाला इंजिनियरला द्यायचे माय देत काय देतं का माय दोन रुपये इंजिनियरला द्यायचं माय हे माय दोन रुपये देतं का माय इंजिनियरला द्यायचं माय बीडीओ ला द्यायचं माय हा माझुला पैसे मागून राहिले माय घरकुल बांधलं मोदीना दिलं माय आणि आता ते म्हणते मला पुन्हा वीस मिनिटला फोटो लागतो म्हणतो माय नाही तर वीस हजार द्या म्हणतो माय आता देतो ना जमा करून हा ना माय हो देत का वीस रुपये देत काय दोन रुपये देत का कोणी अरे इंजिनियरला देत का इंजिनियरला पैसे देत का कोणी दो रुपए देते चाचा इंजीनियर को लग रहे इंजीनियर को लग रहे चचा, का पैसा तो मांग रहे वो मांग रहे हैं चाचा नहीं तो पच्चीस हजार मांग रहे चाचा दे रहे क्या अरे दो रुपए दे रहे यार दे दो यार तो दो रुपए चैचा दे दो यार हाँ दे दो यार पैसे मांग रहे यार इंजीनियर लोग यार अरे यारे यारे दस रुपए दिया चाचा ने देता ना पोलीस स्टेशन कोण येतात भाऊ दोन रुपये देता का भाऊ इंजिनियरला ला द्यायचं ना भाऊ இதுவரை பதினொன்று லட்சத்து எழுபத்தி ஒன்பது ஆயிரத்து ஒன்பது நூறு அறுபத்து ஒன்பது பேர் குணமடைந்துள்ளனர் पैसे अरे पोलीस कोणी पैसे देत नाही भाऊ गरीबाला पोलीस स्टेशन आहे आपण निरीक्षक साहेबांडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनियरला ना द्यायला पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबाकडनं कडन छोट्या छोट्या साहेबांकडनं दहा दहा रुपये घेऊ भाऊ आमदार खुर्चीवर बसले भाऊ आमदार खुर्चीवर बसले कल्याणकाळे साहेब इकडं अनुराला ताई साहेब आणि इकडं घरकुलाला पैसे वागू राहिले तालुक्यामध्ये पुण्या जिल्ह्यामध्ये घरकुलाला पैसे वागूर राहिले आणि खुर्चीवर बसले भाऊ मतदान येऊ आमच्या पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ इंजिनिअरच्या नावाने द्यायला लागले भाऊ दोन रुपये देता का भाऊ इंजिनियरला ला बीडीओ ला दोन रुपये देत का सीओला विभागीय आयुक्तला दोन रुपये देत का भाऊ घरकुलाचे पैसे मागून आयला भाऊ ફોટો નહીટો નહીતા ભાઉ્યાના ઘરકુલ બાંધો ભાઉ ભાઉન્યવાદ ભન્યવાદ અમે પોલી માગત ભાઉીક થો પોલીસાકડે માગત ભા શીખ હે પાણી ભાઉ પૈસાગત પૈર પાણી ઘે પૈસા ઘેત પૈસે માગીનિયર पोलीस स्टेशन आलेलं आहे आपण आता निरीक्षक साहेबाला मागू आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ सत्तर रुपये जमा झालेले आहे उद्या बीन मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे तुम्ही पैसे द्या ठिकाणी आपण आता फुलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन So <laughs> त्याला अभिनंदन देऊ शकतो आहे का साहेब आहे का कोणी कोणी आहे का साहेब सर आहे का कोणी कोणी आहे का सर तुम्ही जा सर तुम्ही जा सर दोन दोन सर दोन दोन तुम्ही जा सर तरी पण सर इंजिनियर पैसे वापरणार सर दोन रुपये द्या सर काय नाही आहे

मला पैसे लागतात सर द्यावं सर भीक मागतो सर द्या सर भीक द्या इंजिनियरला देतो सर बीडिओ ला देतो सर सीओला देतो सर द्या सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडं यायचं तर कुठं जायचं सर हे राख माहितीये का सर हे राख हे शेतकऱ्याची आगाची झाडे सर द्या सर दोन रुपये द्या सर सर द्या सर जा तो तो सर, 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 पैसे मागाय मा लागत सर तक्रार सर, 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 गा दिली सर काही फरक पडणार सर मी मारून जमा करून सीओ देऊ सर कलेक्टर ला देऊ विभागी देऊ सर सर बाहेर बसून या ऐकलं बाहेर बसून तिथं बसतो सर मी नाही सर कसं झालंय माझ्या नाही आलं अजून तालुक्यात उचले बिसमिट बांधलंय ना सर बिसमिट बांधलं ना घरावर स्ला ना पंचवीस हजार काळच नाही म्हणतेसाठी वीज मागून द्यायला लागलो सर तुम्ही देशाची सेवा करता सर जेव्हा देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर सर बोल बघते जा बसतो सर मी হ্যাঁ স্যার গুহ দাখল দেব ফসি লিহা ও সুন্দর ফাঁসি দাঁড়া आंदोलन केलं खर आता घर आता यादीत नाव नाव मग घर बांधलं वाऱ्या वाजवण्याचं पावसाचं आता म्हणजे वीस मिनिटच लागते वीस मिनिट असलं तर पैसे निघा नाही तर निघत नाही फोटो काढत नाही म्हणतो शेतकरी किती दहा बारा शेतकरी मुख्यात आता भ्रष्टाचार चालू आहे आणि म्हणते कोणाकडे जायचं जा निघत नाही म्हणते पंचायत समिती हा कस दिलं